बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. सध्या दिवाळी उत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा होताना दिसत आहे. तसेच शनिवार दिनांक 22 ऑक्टोबर 2022 रोजी दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी असल्याने नागरिक सोने चांदीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी गर्दी करतात. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील सकाळपासूनच नागरिकांनी सोने चांदीची खरेदी करण्यासाठी चिंचवड येथील सुनीती ज्वेलर्समध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सुनीती ज्वेलर्समध्ये धनत्रयोदशी निमित्ताने चांदीच्या वस्तू, कुबेराची नाणी खरेदी करण्यासाठी नागरिकांची चांगलीच गर्दी पाहायला मिळाली. धनत्रयोदशी सोने चांदी खरेदी करण्यासाठी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि ह्या दिवशी सोने, चांदी, तांबे, पितळ त्याचबरोबर दागिने खरेदी करण्याची परंपरा आहे. सुनीती ज्वेलर्सकडून येणाऱ्या नागरिकांसाठी विविध प्रकारच्या खरेदीवर सवलती देण्यात आल्या होत्या. खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी आपला आवाजशी बोलताना आपला आनंद व्यक्त केलाय. त्याचबरोबर सुनीती ज्वेलर्सचे संचालक लखीचंद कटारिया यांनी देखील आपला आवाजची बातचीत करताना सर्व ग्राहकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आपला आनंद व्यक्त केलाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्रसन्न तरडे आणि आपण पाहतात aaplaawaj न्यूजनेटवर्क. दिवाळी उत्सव सध्या मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरी होत आहे. काल वसुबारस होता, आज दुसरा दिवस धनत्रयोदशी आणि त्या निमित्ताने आपण पाहू शकता की सगळीकडे जे नागरिक आहेत ते आज या ठिकाणी सगळीकडे पिंपरी चिंचवड शहरातील जे नागरिक आहेत ते सगळे आज धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोने चांदीची खरेदी करण्यासाठी बाहेर पडले आहेत. आणि आत्ता मी आहे चिंचवड गाव येथील सुनीती ज्वेलर्समध्ये, जे चिंचवड येथील मोठं एक सोन्या चांदीचं शोरूम आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या ठिकाणी सोने चांदीची खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. हा जो धनत्रयोदशी आहे हा एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो सोने चांदीच्या खरेदीसाठी. तर चला आपण आज जाऊन पाहूयात कशा प्रकारे या ठिकाणी नागरिकांची इथे खरेदी चालू आहे. माझ्यासोबत आता सुनीती ज्वेलर्समध्ये काही ग्राहक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
रामदास चिंतामण लांडगे, भोसरी.
काय सांगाल तुम्ही आज धनत्रयोदशी निमित्त या ठिकाणी शॉपिंग करायला आलात, जी सोने चांदीची खरेदी आहे ते करायला आलात, काय सांगाल?
धनतेरसचा थोडंफार महत्त्व असल्या कारणामुळं आपण धनतेरसला फार महत्त्व देत असतो आणि आमचे परंपरा दुकान दोस्त म्हणजे चांगलं असल्या कारणामुळं आम्ही या दुकानाचे आम्हाला पहिल्यापासून ओपनिंगपासून तर आजपर्यंत कुठल्याही ग्राहकाची तक्रार आलेली नाही आहे. तर मी लकी जैनचं माझं बरेच 30-35 वर्षापासून माझे संबंध असल्या कारणामुळं त्यांनी गिऱ्हाईकाला चांगली पसंती दिली. पहिलं गिऱ्हाईक हा राजा असल्या कारणामुळं ते गिऱ्हाईकाला चांगली पसंती देतात, चांगली सर्व्हिस देतात. मी आत्ता माझ्या मुलीला, मिसेसला, मुलाला आणि ते 20 दिवसाचं पोर असं त्याला कान टोचण्यात होतं, मी ते घेऊन आलेलो आहे. मला या दुकानामध्ये चांगली सर्व्हिस मिळते, बोलणं चांगलं, चांगलं वागणं मिळत असल्या कारणामुळे मी या दुकानदाराला पसंती दिलेली आहे.
आज काय काय खरेदी केली तुम्ही, कशा प्रकारे काय काय सोने चांदीची खरेदी केली?
मी जवळजवळ गंटल 4 तोळ्याचे केलेले, 2 गंटल 4 तोळ्याचे, एक वेडणी केलेली 1 तोळ्याची, बाळाला बाळे केलेली आहे आणि मला स्वतः एक ब्रेसलेट केलेले आहे 1.5 तोळ्याचं.
माझं नाव शिवानी भोते. आज धनतेरस या निमित्ताने मी माझ्या बाळासाठी चैन करायला आली आहे इथे.
काय सांगाल, आज जो धनतेरसचा जो मुहूर्त आहे तर सगळे जे नागरिक आहेत त्यांनी इथे गर्दी केली, तुम्ही देखील इथे बाळाच्या सोने चांदीच्या खरेदीसाठी आलाय, कसं वाटतं?
छान वाटतंय. असं म्हणतात धनतेरसला सोने खरेदी केलेलं चांगलं असतं, म्हणून मी आज त्याच मुहूर्तावर तिथे आली सोनं घ्यायला.
बाळासाठी काय काय घेतलंय तुम्ही?
मी बाळासाठी मनगटा केल्या, चैन केली आहे.
नमस्कार, मी लखीचंद कटारिया, प्रोपायटर सुनीती ज्वेलर्स. मी ग्राहकांना धनतेरसीच्या मनभरून शुभेच्छा देत आहे. आता दिवाळीच्या फेस्टिवलमध्ये सुनीती ज्वेलर्समध्ये ग्राहकांनी प्रचंड गर्दी केलेली असून ग्राहकांनी सोन्याची खरेदी करण्यासाठी पहिलं प्राधान्य सुनीती ज्वेलर्सला दिलं म्हणून मी ग्राहकांचे मनापासून आभार मानतो. आणि दिवाळी फेस्टिवलमध्ये आपल्या सुनीती ज्वेलर्समध्ये दिवाळी फेस्टिवलची स्कीम 275, 375 आणि 475 अशी स्कीम ठेवलेली आहे आणि त्या स्कीमला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद देत आहे. म्हणून मी ग्राहक मंचाचं मी मनापासून आभार मानतो आणि दिवाळीच्या मनभरून शुभेच्छा देतो.
या स्कीम अंतर्गत कशा पद्धतीने जे ग्राहक इथे खरेदी करायला येतात, ते आज सोने चांदीचे दागिने असतील किंवा वस्तू असेल त्याची खरेदी करतात आहे, त्याच्यात कशा प्रकारे सवलती भेटतात आहे?
आता मी ग्राहकांना सोन्याच्या मजुरीवर 275, 375 आणि 475 रुपये मजुरी करत आहे. मार्केटमध्ये मजुरीचे भाव खूप तेजीने वाढलेले आहेत, पण ग्राहकांनी मला 4 वर्ष दिलेला भरभरून प्रतिसाद पाहून मी ग्राहकांना एक मनसोक्त डिस्काउंटची ऑफर गिरायकांसाठी दिलेली आहे.
आज धनतेरस दशीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात नागरिक आज जे ग्राहक आहे या ठिकाणी जमलेत. साधारण किती ग्राहकांनी आज सकाळपासून ह्या ठिकाणी हजेरी लावली आहे?
आज कमीत कमी सकाळी 8:30 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत ग्राहकांचा प्रतिसाद येईल. आतापर्यंत माझ्या हिशोबाने कमीत कमी 1200 ते 1500 ग्राहकांची खरेदी होऊन गेलेली आहे. आता संध्याकाळपर्यंत ग्राहकांची किती गर्दी राहते त्याच्यावर अवलंबून आहे.
तर नक्कीच आपण पाहू शकता की धनत्रयोदशी निमित्त पिंपरी चिंचवडकरांनी सुनीती ज्वेलर्समध्ये मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. आज धनत्रयोदशीचा जो मुहूर्त आहे त्या निमित्ताने सोने चांदीची खरेदी करण्यासाठी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडकरांनी सुनीती ज्वेलर्समध्ये हजेरी लावली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.